shubhvivaah या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, भूमी स्वयंपाक बनवत असताना तितक्यात पौर्णिमा त्या ठिकाणी येते आणि मग ती मुद्दाम भूमीसोबत बोलायला सुरुवात करते. ती म्हणत असते की आकाश भाऊजींचा माझ्या सासूबाईंवर किती विश्वास आहे, म्हणजे त्यांनी लगेच पॉवर ऑफ अटर्नी त्यांना देऊन टाकली, क्षणाचा सुद्धा विचार केला नाही. आणि त्यावर भूमी फक्त हो म्हणते. तर पौर्णिमा मुद्दाम म्हणत असते की तशा त्या आकाश भाऊजींच्या आत्या आहेत, माझ्या सासूबाई आहेत आणि त्या कंपनी व्यवस्थित सांभाळतातच, मात्र आकाश भाऊजींनीसुद्धा लक्ष द्यायला हवं ना, आजकाल ते ऑफिसमध्ये सुद्धा जात नाही आणि अभिजित तर काय आता नॉर्मल स्टाफसारखेच झाले आहेत, मात्र आकाश भाऊजींनी तरी कंपनीमध्ये जायला हवं, तिथे त्यांची गरज आहे, कंपनीमधील एम्प्लॉई काय म्हणत असतील. आणि त्यावर भूमी म्हणते पण आकाश घरून काम करतो ना. त्यावर पौर्णिमा म्हणते हो भूमिताई, मात्र घरून काम करणं आणि कंपनीमध्ये जाणं यात फरक आहेच ना. जेव्हापासून ती वेदांगी आली आहे ना तेव्हापासून आकाश भाऊजींचं त्यांच्या कामाकडे दुर्लक्ष झालं आहे असंच मला वाटतं. आणि त्यात आता बाबासुद्धा इथे नाहीत, त्यामुळे आकाश भाऊजींनी कंपनीकडे लक्ष द्यायला हवं. आणि ते ऐकून भूमी म्हणते की मलासुद्धा असंच वाटत होतं, मी त्याला एकदा अडून अडून हे सुचवण्याचा प्रयत्नही केला. आणि ते ऐकून पौर्णिमा खुश होत मनाशी म्हणते की चला, म्हणजे मला जे वाटतं ते हिलाही वाटत आहे. आणि मग ती भूमीला म्हणते की भूमीताई, तू असं अडून अडून नको बोलू आकाश भाऊजींसोबत, तू त्यांच्यासोबत स्पष्टपणे बोल, त्यांना सांग की तुम्ही आता तुमच्या कामाकडे व्यवस्थितपणे लक्ष द्या, कंपनीला तुमची गरज आहे. आणि त्यावर भूमी फक्त हो म्हणते, मात्र आपण आकाशसोबत कसं बोलायचं असा तिला प्रश्न पडलेला असतो. तर पौर्णिमा तिची ही अवस्था बघते आणि हसतच तेथून निघून जाते. त्यानंतर भूमी विचार करत असतानाच तिला त्या भानुशाली वकिलांचा कॉल येतो. ती कॉल रिसीव्ह करते. ती विचारते की काय काम आहे, तर ते भानुशाली वकील तिला नाटक करत सांगतात की मी तुमच्या बाबांच्या शाळेमध्ये आलो होतो आणि तेव्हा तुमचे बाबा मला सतत आपल्या लग्नाबद्दल विचारत होते, त्यांना काय उत्तर द्यावं तेच मला कळलं नाही, माझी खरंच खूप कोंडी होते, तुम्ही तुमच्या बाबांसोबत बोलून घ्या. आणि त्यावर भूमी म्हणते की काही हरकत नाही, मी लगेच बाबांसोबत बोलते. मात्र ते ऐकून भानुशाली वकील म्हणतात की नाही नाही, तुम्ही लगेच तुमच्या बाबांना फोन करू नका, ते आत्ताच शाळेमधून निघाले आहेत, त्यांना घरी पोहोचेपर्यंत 4-4:30 वाजतील, त्यानंतरच तुम्ही फोन करा, आत्ता त्यांच्याशी नीट बोलणं होणार नाही. आणि त्यावर भूमी म्हणते ठीक आहे, मी बाबांसोबत बोलते आणि तुम्हाला सांगते, तुम्ही काळजी करू नका. त्यावर भानुशाली वकील म्हणतात ठीक आहे, आणि खरं तर सॉरी, कारण बाबांना काय उत्तर द्यावं ते मलाच कळलं नाही, कारण माझी खूप कोंडी झाली आहे, त्यामुळे तुम्हीच त्यांच्याशी बोलून घ्या. आणि त्यावर भूमी हो म्हणते आणि फोन ठेवून देते.
भानुशाली वकिलांना तिच्याशी अजून काहीतरी बोलायचे असते, मात्र भूमीने फोन ठेवून दिल्यामुळे ते खूप चिडतात आणि ते स्वतःशीच म्हणत असतात की साधं फोन ठेवू का हे सुद्धा हिने विचारलं नाही, पण ठीक आहे भूमी, आत्ता तुला जेवढी नाटकं करायची आहेत तेवढी करून घे, नंतर कळेलच तुला. आणि मग त्यानंतर ते लगेच नीलांबरीला कॉल करतात आणि तिला सांगतात की मी माझं काम केलं आहे, आता तुम्ही तुमचं काम करा. आत्तापर्यंत आपण भूमीला फक्त हे सांगत होतो की तिच्या बाबांचा या लग्नासाठी होकार आहे, पण आता तिला या गोष्टीचा पुरावाच मिळायला हवा. आणि त्यावर नीलांबरीसुद्धा हो म्हणते, त्यामुळे भानुशाली वकील खुश होतात. तर दुसरीकडे महाजनांच्या घरी साखरपुड्याची तयारी सुरू असते. सगळ्याजणी साड्यांची खरेदी करत असतात. वेदांगी तर खूपच आनंदामध्ये असते. तर पौर्णिमा म्हणत असते की आजी या सगळ्याच साड्या किती छान आहेत ना, मला तर असं वाटते की सगळ्या घ्याव्या. त्यावर आजी म्हणतात की ठीक आहे, तुझ्या सासूबाईला विचार आणि घे. आणि त्यामुळे पौर्णिमा लगेच रागिणीला विचारते, तर रागिणी म्हणते की हो पौर्णिमा, सगळ्याच साड्या छान आहेत, पण तू मात्र फक्त एकच घे. आणि ते ऐकून पौर्णिमा नाराज होते. तर रागिणी हळूच वेदांगीला सांगते की यांच्यासाठी जरी हा खोटा साखरपुडा असला ना तरी तुझ्यासाठी खरा साखरपुडा आहे, त्यामुळे तुला जी साडी हवी ती घे. आणि त्यावर वेदांगीसुद्धा खुश होत हो म्हणते. तर दुसरीकडे पौर्णिमाने एक महागातली साडी तिच्यासाठी घेतलेली असते, त्यामुळे मनू म्हणते की एवढी महागडी साडी कशासाठी आणि मला सांग एवढी महागडी साडी तू परत एकदा घालणार आहेस का? त्यावर पौर्णिमा म्हणते की हो ना, आधीच आपल्या दोन दोन लग्नातल्या साड्या तशाच पडल्या आहेत. आणि ते ऐकून आकाश रागातच तिच्याकडे बघू लागतो. तर आजीसुद्धा पौर्णिमाला सांगते की अगं भूमी घरातच आहे ना, त्यामुळे पौर्णिमा गप्प बसते. त्यानंतर वेदांगी रागिणीला म्हणत असते की मावशी अशी जरीची साडी घ्यायलाच हवी का, आजकाल हँडलूमच्या साड्या येतात तशी घेतली तर नाही चालणार का? आणि त्यावर रागिणी सांगते की अजिबात नाही, साखरपुड्यासाठी जरीचीच साडी हवी, आता तुला जी घ्यायची आहे ती घे, पण छान शालू घे. आणि त्यावर वेदांगीसुद्धा हो म्हणते. त्यानंतर रागिणी तिच्यासाठी एक साडी सिलेक्ट करते, त्यामुळे वेदांगी खुश होते. आणि मग तितक्यात भूमी सगळ्यांसाठी ज्यूस घेऊन त्या ठिकाणी येते. भूमीला बघून आकाशला खूप आनंद होतो आणि मग तो आजींना इशारा करतो. तर आजी भूमीला सांगतात की तू इथेच बस आणि तुझ्यासाठी सुद्धा एक छान साडी घे. पण भूमी म्हणत असते की माझ्यासाठी कशाला, मला नको. पण आजी तिला आग्रह करत असतात. तर वेदांगीसुद्धा नाटक करत म्हणते की भूमी तुला का साडी नको, तू तर माझी आणि आकाशची मैत्रीण आहे आणि मग आमच्या साखरपुड्यासाठी तुला तर साडी घ्यायलाच हवी ना. तर आकाशही म्हणतो की हो भूमी, वेदांगी अगदी बरोबर बोलते, माझ्या साखरपुड्यासाठी तुला साडी हवीच. आणि मग त्यानंतर तो भूमीला एक छान साडी घ्यायला सांगतो. त्यानंतर भूमी एक साडी सिलेक्ट करते. ती साडी सगळ्यांनाच खूप आवडलेली असते आणि हे नेमकं वेदांगीच्या लक्षात येतं. आणि मग ती लगेच भूमीच्या हातून ती साडी घेत म्हणते की वाव, ही साडी किती छान आहे. आणि मग ती आकाशला विचारते की माझ्यावर ही साडी छान दिसेल ना?
आणि वेदांगीचं हे वागणं कोणालाही आवडत नाही. आकाशही रागातच तिच्याकडे बघत असतो. मात्र वेदांगी त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. ती फक्त साडी सगळ्यांना दाखवत असते. तर भूमी म्हणते की अगं ही साडी छानच दिसते आणि मी तुझ्याचसाठी घेत होते. तर आकाश मुद्दाम वेदांगीला म्हणतो की साडी ठीक आहे, मात्र मला हा कलर एवढा आवडत नाही. आणि ते ऐकून वेदांगी म्हणते खरंच तुला हा कलर आवडत नाही का? त्यावर आकाश म्हणतो नाही, पण जर तुला ही साडी घ्यायची असेल तर नक्की घे, माझी काही हरकत नाही. पण वेदांगी म्हणते की असं कसं, मी साडी नेसल्यावर तूच मला बघणार आहे ना, आणि जर तुला कलर आवडतच नसेल तर मग मी साडी कशाला घेऊ? आणि मग ती साडी पुन्हा भूमीला देते. त्यामुळे भूमीला खूप आनंद होतो. तर आकाशही हसतच भूमीकडे बघत असतो आणि हे भूमीच्या लक्षात येतं. ती मनाशी म्हणत असते की माहीत नाही का, पण मला असं वाटते की आकाशने मुद्दाम वेदांगीला सांगितलं की त्याला हा कलर आवडत नाही आणि ही साडी मला मिळवून दिली. मात्र त्यानंतर ती म्हणते की हे फक्त मलाच वाटत असेल, असं काही नसेल. तर आकाश तिच्याकडे बघत मनाशी म्हणत असतो की भूमी, तुला आवडणारी प्रत्येक गोष्ट मी तुला मिळवून देणार आहे. आणि मग त्याचवेळी भूमीला त्या भानुशाली वकिलांचा मेसेज येतो की तुमचे बाबा आत्तापर्यंत घरी पोहोचले असतील, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. त्यामुळे मग भूमी लगेच रूममध्ये जाते आणि माधवरावांना कॉल करते. मात्र त्यांचा मोबाईल नीलांबरी जवळ असतो आणि ती भूमीचा कॉल कट करते. त्यामुळे मग भूमी काळजीत पडते. तर इकडून नीलांबरी मेसेज करते की बाळा, मी अजूनही शाळेतच आहे, मुख्याध्यापकांसोबत एक महत्त्वाची मीटिंग आहे, म्हणून तुला जे काही बोलायचं असेल ते माझ्यासोबत मेसेजवरच बोल, मला माहिती आहे विषय काय आहे ते. आणि ते ऐकून मग भूमी मेसेजवरच माधवरावांसोबत म्हणजेच नीलांबरीसोबत बोलू लागते. तिला असं वाटत असतं की समोर माधवरावच आहेत. आणि मग ती त्यांना मेसेज करते की बाबा, भानुशाली वकिलांनी मला लग्नाबद्दल विचारलं, पण त्यांना काय उत्तर द्यावं मला खरंच कळत नाही आहे. तर इकडून नीलांबरी मेसेज करते की हो, मला माहीत आहे आणि मला भानुशाली वकील पसंत आहे, तू त्यांच्याशी लग्न करावं अशीच माझी इच्छा आहे. आणि ते ऐकून इकडे भूमीला आश्चर्य वाटतं आणि ती म्हणते की ठीक आहे बाबा, पण मला विचार करायला थोडा वेळ द्या. आणि ते बघून नीलांबरी खूप चिडते. ती म्हणते की अजूनही हिला विचार करायला वेळ हवाच आहे का? आणि मग ती मेसेज करते की ठीक आहे, पण लवकर निर्णय घे. आणि मग ती सगळे मेसेज पटकन डिलीट करते, कारण माधवराव त्या ठिकाणी येत असतात. तर दुसरीकडे भूमी मनाशी विचार करत असते की बाबांची तर अशी इच्छा आहे की मी त्या भानुशाली वकिलांसोबत लग्न करावं, मात्र माझं मन काही धजावत नाही आहे, नेमकं मला काय होतंय काय माहीत. आणि मग ती तिच्या आईच्या फोटोशी बोलत म्हणते की आई, माझं मन नेमकं कोणाची वाट बघत आहे? आणि तितक्यात आकाश त्या ठिकाणी येत म्हणतो की माझी. त्यामुळे भूमी त्याच्याकडे बघतच राहते. तर आकाश मुद्दाम तिला विचारत असतो की काय गं भूमी, तू माझीच वाट बघत होती ना? त्यावर भूमी नाही म्हणते. तर आकाश म्हणतो नाही म्हणजे इथे दुसरं कोणीतरी येणार होतं का? त्यावर भूमी म्हणते की नाही नाही, असं काही नाही. तर आकाश हसतच म्हणतो की अगं किती टेन्शन घेतेस तू, मी तुझी गंमत करत होतो. आणि मग त्यानंतर तो भूमीला विचारतो की सगळं काही ठीक आहे ना? त्यावर ती हो म्हणते.
आणि मग आकाश तिला सांगतो की चल आता आपल्याला बाहेर जायचं आहे आणि ते सुद्धा मागच्या दाराने. त्यावर भूमी विचारते पण कुठे आणि आत्ता का? मात्र आकाश तिला काही सांगत नाही आणि ते दोघेजण घरातून बाहेर पडतात. त्यानंतर आकाश तिला ज्वेलरी शॉपमध्ये घेऊन जातो. भूमी त्याला विचारत असते की आपण इथे का आलो आहे? तर आकाश म्हणतो की विसरलीस का तू, माझी एंगेजमेंट आहे आणि त्यासाठी रिंग घ्यायच्या आहेत. आणि ते ऐकून भूमी फक्त हो म्हणते. आणि मग त्यानंतर ती आकाशला विचारते की जर तुला वेदांगीसाठी रिंग घ्यायची असेल तर आपण तिलासुद्धा इथे आणायला हवं होतं ना, तिच्याशिवाय आपण तिची रिंग कशी घेणार? त्यावर आकाश म्हणतो की तू आहेस ना माझी पार्टनर. त्यावर भूमी म्हणते पण तुझी इथे लाईफ पार्टनर हवी आहे, मी नाही. मात्र आकाश म्हणतो की भूमी काळजी करू नको, मला खात्री आहे की तू जी रिंग चॉईस करशील ती वेदांगीलासुद्धा नक्की आवडेल. आणि त्यावर मग भूमी काही बोलत नाही. आणि मग त्यानंतर आकाश तेथील काकांना एंगेजमेंट रिंग दाखवायला सांगतो. त्यानंतर मग ते दोघेजण रिंग बघायला सुरुवात करतात. भूमी तर खूप खुश असते आणि ती आकाशकडे बघत मनाशी म्हणत असते की आकाश तू मला एवढा इम्पॉर्टन्स देतो ते बघून मला खरंच खूप छान वाटतं. मात्र त्यानंतर माझ्या असंही लक्षात येतं की या सगळ्यावर माझा काही हक्क नाही आहे आणि याच गोष्टीचा मला खूप त्रास होतो. त्यानंतर मग ते दोघेजण छान रिंग सिलेक्ट करतात. भूमीने सिलेक्ट केलेली रिंग बघून आकाश तर खूपच खुश होतो. तो म्हणतो की आता कळलं ना भूमी, तुला मी इथे का घेऊन आलो आहे, कारण तुला पारख आहे, तुझी चॉईस नेहमीच उत्तम असते. आणि ते ऐकून भूमीला आनंद होतो. पण ती म्हणत असते की आकाश ही रिंग वेदांगीला आवडेल ना? त्यावर आकाश विचारतो की तुला आवडली ना? त्यावर भूमी म्हणते हो खूप. तर आकाश म्हणतो मला देखील आवडली आहे, आता तू काळजी करू नको. तर भूमी विचारते पण ही रिंग वेदांगीसाठी योग्य असेल का, तिच्या बोटामध्ये व्यवस्थित बसेल का? तर आकाश ती रिंग भूमीच्या बोटात घालत म्हणतो की जी रिंग तुझ्यासाठी बेस्ट असेल ती माझ्यासाठी आणि माझ्या नवीन नात्यासाठी सुद्धा बेस्टच असेल. आणि मग त्यानंतर तो सगळ्यांसमोर भूमीलाच ती रिंग घालतो. त्यामुळे भूमी त्याच्याकडे बघतच राहते आणि तितक्यात त्या दोघांच्या अंगावर गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव होतो. त्यामुळे भूमी खूप खुश होते, पण तिला नेमकं काय सुरू आहे तेच कळत नाही. आणि मग त्यानंतर तिथे असणारे सगळेजण त्या दोघांसाठी टाळ्या वाजवतात आणि त्यांच्यासाठी जिलेबीसुद्धा घेऊन येतात. त्यामुळे भूमी म्हणते की आकाश नक्कीच यांचा काहीतरी गैरसमज होत आहे, तू प्लीज त्यांना सांग ना. आणि मग आकाश नाटक करतच त्या स्टाफला सांगतो की तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे, आम्ही होणारे नवरा बायको नाही आहोत, तर आम्ही इथे माझ्या होणाऱ्या बायकोसाठी रिंग घ्यायला आलो होतो, ही माझी खूप जवळची मैत्रीण आहे. आणि त्यावर ते स्टाफ मेंबर म्हणतात की ठीक आहे सर, आम्हाला माफ करा, आमच्याकडून चूक झाली. तर आकाश म्हणतो की मी तुमच्या भावनांचा अनादर करणार नाही, तुम्ही ही मिठाई घेऊन आला आहात ना, आम्ही ती नक्की खाऊ. आणि मग तो स्वतःच्या हाताने भूमीला जिलेबी भरवतो आणि मग त्या स्टाफला तेथून जायला सांगतो. हे सगळं नाटक आकाशचंच असतं. आणि मग त्यानंतर ते दोघेजण ती रिंग घेऊन घरी जाण्यासाठी निघतात.
तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, भूमीने सिलेक्ट केलेली ती रिंग तिच्याच बोटामध्ये असते, तर आकाश वेदांगीसाठी दुसरी रिंग घेऊन आलेला असतो. मात्र वेदांगीला समजतं की आधी आकाशने भूमीच्या बोटामध्ये असलेली रिंग सिलेक्ट केली होती आणि मग ती जबरदस्तीने भूमीच्या बोटामधून ती रिंग काढण्याचा प्रयत्न करते. भूमीला खूप त्रास होत असतो, त्यामुळे आकाश वेदांगीवर ओरडतो. तर तीसुद्धा मोठ्याने ओरडून म्हणते की तुला भूमीची काळजी वाटते, माझी काळजी वाटत नाही का? आणि तिचं असं बदललेलं वागणं बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.